जय शिवराय. मी खरंच आज मनापासून एक गोष्ट सांगतो, मला खूप गहिवरून आलंय. लोकसभेचे मतदान काल झालं आणि या मतदानामध्ये टॅली काढली आहे, साधारणतः सव्वा दोन ते अडीच लाख मतापर्यंत मी चाललोय असं दिसतंय. आता हे कितपत खरं होतंय कितपत खोटं होतंय मला माहित नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लाखाच्या खाली मतदान नाहीये. आणि हे कोणाला तर ज्याच्याकडे काही उरलेलं नाहीये, न घर न संसार न पैसे न तब्येत, काहीही ज्याच्याकडे उरलेलं नाहीये. दोन्ही बायका निघून गेल्या आहेत, एक बायको तर विरोधात प्रचार करते, शिव्या देतायत, काय काय घाण बोलतायत, सगळ्या बाजूनी अडचणीत आहे. कोर्ट केसेस आहे, दहा लाख रुपयाची रिकव्हरी पेंडिंग आहे, काय वाटेल ते नाही ते सगळं माझ्यावरती आहे. आणि अशा प्रसंगातून जात असताना हार्ट अटॅक येऊन गेला, तब्येत ठिकाणावर नाही राहत. जर कन्नड सोयगाव मतदारसंघ एवढ्या मोठ्या प्रमाणात मला सहकार्य करत असेल, एक पैसाही दिलेला नाही, एक पैसा नाही, रुपया पण रुपया तर सोडून द्या, पैसाही दिलेला नाही, आणि मंडळी जर माझ्या पाठीमागं उभी राहत असतील सर्व जाती धर्माचे, तर हे अद्भुत आहे. आणि या अद्भुत लोकांना मी नमस्कार करून मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. मी एवढा अडचणीत असताना तुम्ही एवढा सपोर्ट केलाय, मी तुमचे ऋण कुठं फेडू. फक्त मी एकच सांगेन, निवडून येईन नाही तर येणार नाही, पण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी तुमचं काम करत राहीन. एवढं मात्र मी शब्द कन्नड सोयगावच्या लोकांना देतो आणि माझ्या सगळ्याच मतदारांना देतो. धन्यवाद.